कन्या राशीच्या जीवनात जानेवारी महिना नेहमीच संधी आणि आव्हानांनी भरलेला असतो, पण तेवीस, चोवीस आणि पंचवीस जानेवारी हे तीन दिवस हे सर्वसामान्य दिवसांपेक्षा वेगळे ठरणार आहेत. या काळात अनेक दिवसांपासून अडकलेली कामे, अडचणी आणि मनातील चिंता अचानक मार्गी लागण्याची शक्यता आहे. ग्रहांची स्थिती, विशेषतः बुध, चंद्र आणि गुरु यांचा संयोग तुमच्या जीवनात आश्चर्यकारक बदल घडवू शकतो. मागील काळात तुम्ही ज्या गोष्टींसाठी प्रयत्न करत होता त्या आता फळ देऊ लागतील. नोकरीत प्रगती, आर्थिक स्थितीत सुधारणा, कौटुंबिक सुख, मानसिक शांतता आणि अडकलेली कामे पूर्ण होणे हे सगळे योग एकत्र येऊन आयुष्यात नवा अध्याय सुरू करणार आहेत. या काळात केवळ बाह्य परिस्थितीच नव्हे तर तुमच्या अंतर्मनाची शक्तीही जागृत होईल. तुम्ही स्वतःला अधिक आत्मविश्वासी, स्थिर आणि सकारात्मक दृष्टिकोनातून अनुभवाल. त्यामुळे हे दिवस साध्या दैनंदिन दिवसांपेक्षा फारच विशेष ठरतील. नंबर एक आहे करिअर आणि नोकरी संदर्भातील मोठी खुशखबर. या तीन दिवसात कन्या राशीच्या लोकांच्या करिअरमध्ये असा बदल घडू शकतो की ज्याची ते अनेक महिन्यांपासून वाट पाहत होते. बुध हा तुमचा स्वामी ग्रह असल्यामुळे बुधाची शुभ चाल तुमच्या विचारशक्तीला, संवाद कौशल्याला आणि निर्णय क्षमतेला धार देणार आहे. त्यामुळे वरिष्ठ अधिकारी, बॉस किंवा प्रभावशाली व्यक्ती तुमच्या कामाकडे गांभीर्याने पाहतील. ज्यांना अलीकडेच नवीन प्रोजेक्ट स्वीकारला आहे त्यात यश मिळण्याचे स्पष्ट संकेत आहेत. काही लोकांना अचानक जबाबदारी वाढवून दिली जाऊ शकते, जी सुरुवातीला ओझ्यासारखी वाटेल, पण पुढे तीच जबाबदारी पदोन्नतीचा मार्ग उघडणारी ठरेल. नोकरी बदलण्याचा विचार करणाऱ्यांसाठी हा काळ फार महत्त्वाचा आहे. जुन्या ठिकाणी अडचणी वाढल्या असतील तर नवीन ठिकाणी जाण्याची संधी तुमच्याच प्रयत्नातून निर्माण होईल. सरकारी, अकाउंट्स, शिक्षण, हेल्थ, I T किंवा व्यवस्थापन क्षेत्रातील लोकांसाठी विशेष लाभदायक काळ ठरेल. नंबर दोन आहे आर्थिक स्थितीत अचानक सुधारणा. आर्थिक बाबतीत कन्या राशीच्या लोकांनी मागील काळात खूप संयम ठेवलेला. खर्च वाढेल, उत्पन्न थांबले किंवा पैसे अडकले असतील, पण या तीन दिवसात परिस्थिती वेगाने बदलू लागेल. अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. विशेषतः जे पैसे मित्र, नातेवाईक किंवा संस्थेकडे अडकले होते ते परत येण्याचे संकेत आहेत. काही लोकांना अचानक बोनस, इन्सेंटिव्ह किंवा अतिरिक्त उत्पन्न मिळू शकते. गुंतवणूक केलेल्या लोकांसाठी हा काळ दिलासा देणारा ठरेल. शेअर्स, व्यवसाय, पार्टनरशिप किंवा छोट्या साईड बिझनेसमधून अपेक्षेपेक्षा चांगला नफा मिळू शकतो. चोवीस जानेवारीच्या आसपास आर्थिक निर्णय घेतल्यास दीर्घकालीन फायदा होण्याची शक्यता जास्त आहे. घरासाठी, वाहनासाठी किंवा भविष्यासाठी पैसे साठवण्याचा नवा विचार या काळात मनात येईल आणि त्यावर ठोस पावले उचलली जातील. नंबर तीन आहे कौटुंबिक आणि वैयक्तिक जीवनात सुखद बातमी. कन्या राशीच्या लोकांच्या मनावर कुटुंबाची जबाबदारी नेहमीच जड असते. मागील काही काळात घरात मतभेद, गैरसमज किंवा भावनिक अंतर निर्माण झाले असेल तर या तीन दिवसात परिस्थिती हळूहळू मऊ होऊ लागेल. घरातील एखादी अडकलेली गोष्ट, जसे की लग्नाचे निर्णय, शिक्षणाबाबतचा प्रश्न किंवा आर्थिक तणाव यावर तोडगा निघेल.
काही लोकांना नातेवाईकांकडून आनंदाची बातमी मिळू शकते, ज्यामुळे घरात सकारात्मक वातावरण निर्माण होईल. वैयक्तिक जीवनातही मोठा बदल जाणवेल. जोडीदाराशी संवाद सुधारेल, प्रेमसंबंधामध्ये स्पष्टता येईल आणि मनात दडलेली अस्वस्थता कमी होईल. एकटेपणाची भावना दूर होऊन आपलेपणाची जाणीव होईल. या काळात कन्या राशीचे लोक भावनिकदृष्ट्या अधिक स्थिर होतील आणि मन शांत झाल्यामुळे जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोनही बदललेला जाणवेल. नंबर चार आहे आरोग्य आणि मानसिक शांततेत सुधारणा. कन्या राशीच्या लोकांनी मागील काळात आरोग्य आणि मानसिक स्वास्थ्याच्या बाबतीत अनेक आव्हानांचा सामना केला आहे. कामाचा ताण, घरातील जबाबदाऱ्या आणि मानसिक तणाव यामुळे काही दिवसांकरिता झोपेची समस्या, शरीरात थकवा, पचन संबंधी त्रास किंवा सततची मानसिक अस्वस्थता जाणवली असेल. परंतु तेवीस ते पंचवीस जानेवारी दरम्यान ग्रहांच्या शुभ संयोगामुळे शरीर आणि मनावर सकारात्मक परिणाम होईल. रोजच्या छोट्या आहारातील बदल, नियमित व्यायाम आणि ध्यान प्राणायामचे सराव यामुळे थकवा दूर होईल, ऊर्जा वाढेल आणि मानसिक शांतता प्राप्त होईल. या काळात मानसिक स्पष्टता वाढल्याने निर्णय घेण्यात मदत होईल आणि जुन्या भीती, चिंता किंवा अस्थिरतेपासून मुक्तता मिळेल. जे लोक आधी भावनिकदृष्ट्या अस्थिर होते त्यांना आता आत्मविश्वासाची भरपूर अनुभूती होईल. विशेषतः चंद्र आणि बुध यांच्या अनुकूल चालामुळे मानसिक ताण कमी होईल, मन हलके होईल आणि जीवनातील लहान मोठ्या अडचणी सहज हाताळता येतील. नंबर पाच आहे अडकलेली कामे पूर्ण होणे आणि नशीब साथ देणे. या तीन दिवसात कन्या राशीच्या लोकांच्या जीवनात असा सकारात्मक प्रवाह येईल की अनेक अडकलेली कामे मार्गी लागतील. पूर्वी अडचणीत असलेले सरकारी कागदपत्रे, कार्यालयीन परवानग्या, कायदेशीर बाबी किंवा व्यवसायाशी संबंधित अडथळे सोपे होतील. नवीन संधी उघडण्याची शक्यता वाढेल. विशेषतः प्रवास, नोकरी, गुंतवणूक किंवा शिक्षणाबाबत जे काम तुम्ही सोडून दिले होते किंवा ज्यासाठी तुम्ही नकारात्मक विचार करत होतात तेच काम आता यशस्वी होऊन तुमच्या आत्मविश्वासात भर घालेल. याशिवाय काही लोकांना अचानक भाग्याचा लाभ मिळण्याची शक्यता आहे, जसे की लॉटरी, प्राईज, बिझनेसमध्ये अचानक संधी किंवा जुनी समस्या अचानक सोडवली जाणे. जीवनाच्या या टप्प्यावर नशीब तुमच्या बाजूने असल्याची जाणीव होईल, ज्यामुळे आधीच्या संघर्षाची किंमत आता स्पष्ट दिसेल. या दिवसांमध्ये घेतलेले निर्णय, कामासाठी केलेले प्रयत्न आणि सकारात्मक दृष्टिकोन भविष्यात दीर्घकालीन परिणाम देणारे ठरतील. तेवीस, चोवीस आणि पंचवीस जानेवारी हे तीन दिवस कन्या राशीच्या लोकांसाठी आशा, सुख आणि प्रगतीचे दिवस ठरणार आहेत. करिअरमध्ये प्रगती, आर्थिक लाभ, घरातील समाधान, वैयक्तिक जीवनातील स्थिरता आणि मानसिक स्वास्थ्य हे सर्व क्षेत्र सकारात्मक बदल पाहतील. या काळात प्रत्येक संधी आणि प्रत्येक अनुभव महत्त्वाचा ठरेल. अडकलेली कामे पूर्ण होणे, नवीन संधी उघडणे आणि जीवनातील नशीब तुमच्या बाजूने असले यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि मनाची हलकेपणाची अनुभूती मिळेल. या दिवसांचा फायदा घेण्यासाठी आवश्यक आहे की तुम्ही सजग राहा, योग्य निर्णय घ्या आणि सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. प्रत्येक प्रसंगाकडे आत्मविश्वासाने आणि स्पष्टतेने पाहिल्यास या तीन दिवसांचा अनुभव तुमच्या आयुष्यात संपूर्ण बदल घडवणार आहे. कर्म, संयम आणि संधीचा योग्य संगम या काळात तुमच्या भाग्याचा मार्ग प्रशस्त करेल. त्यामुळे सांगितले जाते, काम बाजूला ठेवून या तीन दिवसांचा संपूर्ण अनुभव समजून घ्या आणि आयुष्यातील या शुभ घडामोडींचा पूर्ण लाभ घ्या.
तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, तुम्हालाही तुमच्या राशीची अंगठी हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये मी त्याची लिंक दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही ती खरेदी करू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.